शुभविवाह या मालिकेच्या 9 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता ते गुंड शंकरशणवरती वार करण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेला भूमी त्यांना परतवून लावते आणि भूमी तो वार परतवून लावून आता इकडे त्यांना सांगते, खबरदार खबरदार जर त्याच्या अति धावून आलात तर. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी काहीही केलेलं नाही आहे आणि त्यांना मारण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे, असं म्हणत ती आता आकाशकडे पाहते. आकाशला भूमीची ही गोष्ट माहिती असते, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं करणारी भूमी असते. आणि लगेचच आकाश आता शंकरशणकडे पाहतो आणि शंकरशणकडे पाहिल्यावरती तो म्हणायला लागतो, या सगळ्या गोष्टीचा शहानिशा होईल, याच्यामध्ये जे काही खरं असेल ना त्या गोष्टीवरती मी आता ठाम राहणार आहे. कोलतेंच्या मृत्यूचं खरं कारण काय आहे या गोष्टीचा मी शोध घेणार. आणि हे वाक्य रागिणीच्या पथ्यावरती पडतं. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो, डॉक्टर शंकरशणची काही चूक नसेल तर घाबरायची गरज नाही आहे, पण जर त्यांच्या हातून काही घडलं असेल तर. इकडे तोपर्यंत भूमी घरी येते. घरी आल्यावरती तोपर्यंत शंकरशण येतो आणि भूमीला आईस पॅक देतो. भूमीला आईस पॅक देऊन आता शंकरशण तिला सांगतो की हे घे, जिथे कुठे लागलंय ना तिकडे लाव. यावरती भूमी सांगते, बहुतेक ना मुकामार मला खूपच लागलेला आहे. त्यावरती शंकरशण म्हणतो, मलाच कळत नाही आहे की या गोष्टी काय चाललेल्या आहेत ते. आणि भूमी आणि शंकरशण हे दोघंजणं त्याच गोष्टींचा विचार करत असताना दारावरती बेल वाजते. दारावरती बेल वाजल्यावरती लगेचच शंकरशण दार उघडतो आणि त्याच वेळेला आता इकडे काउन्सिलिंग मेंबरचे म्हणजे मेडिकल असोसिएशन काउन्सिलिंगचे मेंबरचे चीफ आलेले असतात आणि ते सांगायला लागतात, हे बघा, जे काही प्रकार घडला आहे ना त्यामुळे तुमची चौकशी व्हायला पाहिजे, अशी आता महाजन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीकडून मागणी आहे. यावरती आता इकडे लगेचच संकर्षण सांगायला लागतो, मुळातच या सगळ्यामध्ये माझी काहीच चूक नाही आहे, ऑपरेशन यशस्वी झालं होतं, नंतर काय घडलं कसं घडलं या संदर्भात खरंच मला काहीच माहिती नाही आहे, असं म्हणत तो आता त्यांना बोलायला लागतो. तोपर्यंत भूमी येते आणि भूमी त्यांना पाणी देते आणि पाणी प्यायला सांगते. त्याचवरती शंकरशण सांगायला लागतो, पण हे मागणी चौकशी कुणी केले? यावरती ते सांगायला लागतात, आकाश महाजन यांनी ही मागणी केलेली आहे. भूमीला कळत नाही की हे आकाशचं काम नाहीच आहे. भूमीला माहिती असतं हे काम आहे ते म्हणजे रागिणीचं. रागिणीने या सगळ्यामध्ये हे मुद्दामच घडवून आणलेलं आहे असा ती विचार करायला लागते. मग त्यावेळेला आता इकडे मेडिकल काउन्सिलिंगचे हे सांगतात की तुम्ही चौकशी तर करून घ्या. शंकरशण या चौकशीला ॲक्च्युली तयार नसतो. ते सांगतात, हे बघा, एकदा काही ते चौकशीचं सोक्षमोक्ष लागला ना की मग काही टेन्शन राहणार नाही आहे आणि तुम्ही या सगळ्याची चौकशी करा. यावर म्हणजे चौकशीला सामोरं जा. संकर्षण विचार करण्यासाठी वेळ घेतो. इकडे तोपर्यंत रागिणी आपल्या माणसाला सांगायला लागते, हे बघ, आता गप्प बसून चालणार नाही. पुढचा डाव काय आहे हे बघ, लक्षात घे. मुळातच आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठा राडा करायचा आहे. यावरती तो म्हणतो, एक काम करूया ना, आपण एक काम करूया, आपण ना त्यांच्यावरती परत मोर्चा काढूया आणि हे सगळं बघूया ना, त्याचाच घातपात करून टाकू. यावरती रागिणी सांगते, नाही नाही, त्याचा घातपात केला तर आकाशला त्याचा पुळका येऊ शकतो आणि त्यांच्यामधलं भांडण मिटू शकतो. म्हणूनच मला तुला इतकंच सांगायचं आहे, तू या सगळ्यामध्ये आता हे भांडण मिटू नाही द्यायला पाहिजे. या भांडणाची ठिणगी पेटली पाहिजे. तिकडे वादासाठी म्हणजे तिकडे चौकशीसाठी आकाशने मागणी केली, ही गोष्ट आता मुळातच सिद्ध व्हायला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट सिद्ध झाली तर संकर्षण आणि आकाशमधला वाद मिळेल. मुळात एक काम कर तू ना, तू लगेचच त्या आता कोलतेच्या बायकोला सांग, जास्त पैशाची डिमांड कर. यावरती तो म्हणतो, का जास्त पैशाची डिमांड करून आपला काय फायदा? रागिणी सांगते, अरे मी तिथे आहे ना, मी ते 2 चेक बनवून घेईन, अर्धा चेक तिच्याकडे आणि अर्धा चेक आता आपल्याकडे. तो म्हणतो, मॅडम, मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी कसं खायचं हे तुम्हाला माहिती आहे. यावरती रागिणी म्हणते, विचार करू नकोस, मी जे सांगितलं तेवढंच कर. तू त्या कोलतेच्या बायकोला भडकव, तिला सांग जास्त पैसे भरपाई म्हणून माग आणि या सगळ्यामध्ये आता आपल्या माणसांना सांग की ज्या वेळेला मी इशारा देईन त्यावेळेला त्या आता शंकरशणवरती हल्लाबोल करायचा आहे. कळतंय तुला? काहीही झालं तरी ही आग थांबली नाही पाहिजे, ही आग पेटतच राहिली पाहिजे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता या आगीला धगधगत ठेवणं हे आपलं काम आहे, असं म्हणत रागिणीने प्लॅन केलेला असतो आणि ती पुढच्या प्लॅनप्रमाणे सगळं आता इकडे सांगायला लागते दीपकला आणि तो दीपक म्हणतो, मॅडम तुम्ही चिंता करू नका. मग त्यानंतर दोघांचं ठरल्यावरती रागिणी त्याला इशारा देते. तोपर्यंत इकडे आता भूमी मानसीला भेटते. काय गं मानसी, काय चाललंय? आकाशने शंकरशणवरती का आरोप केलाय? यावरती मानसी सांगते, मला खरंच कळत नाहीये, पण कुठेतरी या सगळ्यामागे आत्याचा हात असणार आहे ही गोष्ट मात्र नक्की. कारण हे सगळं आकाश भाऊजींचं डोकं नसणार. काहीही झालं तरीसुद्धा आकाश भाऊजी या सगळ्या मागणी करणार नाहीत असं मला वाटते. यावरती भूमी सांगते, नाही नाही, खूप मोठी काहीतरी गडबड आहे. यावरती मग आता लगेचच भूमी म्हणते, तू मला एक गोष्ट सांग, या सगळ्यामध्ये आता कोलतेंचा मृत्यू झालाच कसा? कोलतेंचा मृत्यू या सगळ्यामध्ये होणं गरजेचंच नव्हतं. म्हणजे मुळातच काहीही झालं तरी ऑपरेशन यशस्वी झालं होतं आणि संकर्षण कधीही या गोष्टीमध्ये अशा प्रकारे हलगर्जीपणा करणार नाही ही गोष्ट खरी आहे. तू बघितलंस ना आकाशच्या ऑपरेशनच्या वेळेला आता इकडे त्याने काय केलं होतं ते? आकाशच्या ऑपरेशनच्या वेळेला सुद्धा त्याचा इतका आकाशवरती राग होता, पण तरीसुद्धा त्यांनी काय केलं, आकाशचं ऑपरेशन व्यवस्थितरित्या पार पाडलं ना. आणि मग आत्ता कसं काय त्याच्याकडून हलगर्जीपणा होईल? तू सांग मला मनू, हे कसं शक्य आहे? यावरती मानसी सांगायला लागते, हो ताई, मला पण हे सगळं पटते. यावरती मग भूमी सांगते, अजून एक गोष्ट मला खटकते. मुळातच कोलतेची बायको ही का हे सगळं बोलतीये? तू मला सांग ना. म्हणजे नवरा गेल्याचं तिला आता दुःख जास्त असलं पाहिजे.
नवरा गेल्याचं दुःख जर का तिला जास्त आहे तर या सगळ्यामध्ये आता तिने हे असे आरोप करायची काय गरज पडली होती? मला सांग, जर का ती त्या ट्रॉमामध्ये असेल तर? यावरती मग आता मानसी सांगायला लागते, मी सांगू का तुला ताई, ज्या वेळेला या सगळ्यामध्ये आता म्हणजे कोलतेची बायको रडत होती ना, तेव्हा रागिणी आत्या तिच्या जवळ होत्या. रागिणी आत्या तिला काहीतरी सांगत होत्या, समोर नर्स होत्या आणि ह्या दोघींचं काहीतरी बोलणं चालू होतं. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सांगायला लागते, भूमी म्हणजे मला वाटते हे सुद्धा आत्यांचंच कारस्थान आहे. आत्यांनीच या सगळ्यामध्ये काहीतरी डाव साधलेला आहे आणि हा डाव साधून आत्यांनी आता इकडे काहीतरी केलेलं आहे. यावरती मानसी म्हणते, हो ताई, मलासुद्धा तुझं म्हणणं पटतंय, तू जे काही बोलतेस ना ते सगळं मलासुद्धा पटतंय. असं म्हटल्यावरती आता भूमी विचार करते की त्याच दृष्टीने विचार करून मला आता पुढचं पाऊल उचलायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता आकाश क्षितिजाला घेऊन असतो आणि क्षितिजा रडत असते. क्षितिजा रडत असल्यामुळे आकाश तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला आकाश तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतो, ओ रे बाळा नको रडूस, मी गायलेलं गाणं लावू का, असं म्हणत भूमीने जे गाणं लावलेलं असतं बाळाला झोप का येत नाही, हे छानपैकी आता अंगाई आकाश आपल्या मोबाईलवरती लावतो. ज्या वेळेला आकाश मोबाईलवरती अंगाई लावत असतो आणि त्याच वेळेला तो आता बाळाला झोपवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला क्षितिजा आता मात्र रडतच असते, कारण आकाशच्या मोबाईलवरची अंगाई बंद होते आणि अंगाई बंद झाल्या कारणाने आता क्षितिजा पुन्हा रडायला लागते. आकाश आता या सगळ्यामध्ये सांगतो, मोबाईलवरती मेसेज येतोय बाळा, म्हणून आपली अंगाई बंद झाली, थांब हा मी परत अंगाई लावतो, थांब हा मी परत अंगाई लावतो, असं म्हणत तो लगेचच अंगाई लावण्यासाठी पुन्हा एकदा येतो. पण त्याच वेळेला तो अंगाई लावणार त्याच वेळेला भूमी तिकडे येते आणि स्वतःहून बाळाला झोप का येत नाही अशी अंगाई गायला लागते. आणि मग आकाश वळून पाहायला लागतो आणि भूमीच्या आवाजाने क्षितिजा तर गप्प बसते, पण आकाश पण एकदम मंत्रमुग्ध होतो. मंत्रमुग्ध होऊन आता आकाश भूमीकडे पाहायला लागतो. भूमीकडे आकाश पाहतो आणि त्याच वेळेला भूमी आता क्षितिजाच्या जवळ येते. छानपैकी अंगाई गात दोघंजणं आपल्या मुलीच्या जवळ असतात. आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहतच असतात. हे सगळं होत असताना दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि त्याच वेळेला आता इकडे रागिणी तिकडून येते. रागिणी येते आणि ती पाहते ही कशाला इथे आलेली आहे. आणि रागिणीच्या हातामध्ये ॲक्च्युली चेक असतात. एक चेक असतो अर्ध्या किमतीचा आणि एक ब्लँक चेक तिने आणलेला असतो आकाशला उल्लू बनवायला. ज्या वेळेला भूमी आणि आकाश या दोघांना ती एकत्र पाहते त्यावेळेला ती तिकडेच थबकते. भूमी आणि आकाश यांना एकत्र पाहिल्यावरती ती विचार करते, ही बया इथे कशाला आली आणि आत्ता मला काही करून समोर जायला नको आहे. मी जर का हिच्या समोर गेले आणि हिने हा चेक पाहिला तर माझं काही खरं नाही आहे. म्हणजे मुळातच जर हिने हा चेक पाहिला तर ही काहीतरी लगेचच कुचपट काढेल आणि मला हा चेक द्यायला नको आहे ह्याला. आत्ता तरी मी आकाशला हा चेक अजिबात देऊ शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती ती आता परस्पर आल्या पावली फिरणार असते. ज्या वेळेला आल्या पावली परस्पर ती मागे फिरणार, पण आकाश रागिणीला पाहतो. आकाशने रागिणीला पाहिल्यावरती आत्या आत्या काय करतेस तू असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर ती म्हणते अरे काही नाही असं म्हणत ती मागच्या मागे पौर्णिमाला सांगत असते, चल आपण इथून निघूया. पण त्याच वेळेला आकाश म्हणतो, आत्या आत्या इकडे ये, तू ते कोलत्यांच्या बायकोला देण्यासाठी चेक आणला असशील ना, तो चेक घेऊन ये बरं. असं म्हटल्यावर ती भूमी आता इकडे घेते क्षितिजाला आणि क्षितिजाला घेऊन आता भूमी ताबडतोब तिकडून आता त्या पाळण्यामध्ये तिला झोपवण्यासाठी निघते. ज्या वेळेला भूमी क्षितिजाला पाळण्यामध्ये झोपवण्यासाठी निघते तोचपर्यंत इकडे रागिणी समोर येते आणि आकाश सांगतो, आत्या तू दे चेक इकडे. असं म्हटल्यावर ती रागिणी तो छोट्या किमतीचा जो काही चेक केलेला असतो तो चेक छोट्या किमतीचा तो आता ती आकाशच्या समोर करते. हा कोलत्यांच्या बायकोला चेक द्यायचा आहे असं म्हटल्यावरती आकाश आता सांगायला लागतो, आत्या याची तर किंमत खूपच कमी आहे ना. यावरती भूमीची नजर तिकडे वळते. काहीतरी इथे सुद्धा गौड बंगाल आहे, काहीतरी इथे सुद्धा आत्यांनी फ्रॉड केलेला आहे हे आता तिला कळतं. त्यानंतर मग आता आकाश सांगायला लागतो, आत्या मला काय वाटतं माहिती आहे का, हे इतकीशी अमाऊंट पुरेशी नाही आहे. त्यावरती रागिणी म्हणते, हो ना आकाश, मलासुद्धा असंच वाटते, मलासुद्धा हेच वाटते की ही अमाऊंट या गोष्टीसाठी पुरेशी नाही आहे, आपल्याला काहीतरी जास्ती अमाऊंटचा चेक द्यायला पाहिजे. मला हे वाटतच होतं, म्हणूनच मी यासाठी आता इकडे दुसरा पण चेक आणलेला आहे. हा बघ हा दुसरा चेक. असं म्हटल्यावरती ती आता दोन चेक देते. तू एक काम कर, तू ह्याच्यावरती सही कर, म्हणजे काय माहिती आहे का, एका ब्लँक चेकवरती सही कर, म्हणजे मग अमाऊंट वगैरे काय टाकायची ती टाकून लगेचच तो सुद्धा चेक कोलतेच्या बायकोला देता येईल. आकाश म्हणतो, हो आत्या, मी पण तुला तेच सांगत होतो, मी एक काम करतो, मी यासुद्धा चेकवरती अमाऊंट टाकून सही करतो, तू दोन्ही चेक तिला दे. आता रागिणीच्या पथ्यावरतीच पडतं, म्हणजे एका चेकवरती नाव असतं, एका चेकवरती नाव असतं आणि आता या सगळ्यामध्ये एक चेकावरती नाव नसतं, ज्याच्यावर नाव नाही त्याच्यावरची किंमत आपल्याला आणि ज्याच्यावरचं नाव आहे ती किंमत आता त्या बाईला म्हणजे कोलतेच्या बायकोला, हे प्लॅनिंग ठरलेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता भूमी पाहत असते आणि भूमीच्या डोक्यात काहीतरी विचार येतो. भूमी या सगळ्यामध्ये विचार करते, नाही नाही, मला कोलतेच्या बायकोलाच जाऊन भेटलं पाहिजे आणि काहीही झालं तरीसुद्धा तिच्याकडूनच सगळी माहिती काढून घ्यायला पाहिजे. रागिणी समोर येते, ते दोन्ही चेक आकाशच्या हातात देते. आकाश ते दोन्ही चेक आपल्या हातामध्ये घेतो आणि त्याच्यावरती सह्या करायला लागतो. त्यानंतर मग मुद्दामच रागिणी भूमीला चिडवण्यासाठी म्हणायला लागते, पण आकाश, त्या कोलतेच्या बायकोची हालत खूपच बिकट झाली रे, हे असं शंकरशेठने अजिबात करायला नको होतं. मग भूमी काही गप्प बसत नाही. भूमी म्हणते, संकर्षणने काय केलंय? संकर्षणची काहीच चुकी नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता रागिणी म्हणते, का त्याच्याच हलगर्जीपणामुळे हे सगळं घडलेलं आहे ना, असं म्हटल्यावरती इकडे तोपर्यंत संकर्षणच्या मोबाईलवरती कॉल येतो. त्याच वेळेला संकर्षणच्या मोबाईलवरती जेव्हा कॉल येतो तो कॉल असतो तो म्हणजे रागिणीने पेरलेल्या माणसाचा. रागिणीने पेरलेला माणूस हा इकडे दीपकच्या समोर बसलेला असतो. दीपक सांगत असतो, लवकर कॉल कर, लवकर कॉल कर, आत्ताच्या आत्ता कॉल कर, आत्ताच्या आत्ता कॉल करून त्याला सांग, त्याला सांग काय सांगायचं ते. आणि मग आता रागिणीने पेरलेला माणूस त्या मेडिकल काउन्सिलिंगच्या माणसाला डोक्यावर कनपट्टीला बंदूक ठेवून संकर्षणला कॉल करायला जरी सांगत असला तरी संकर्षणचा मोबाईल स्विच ऑफ होतो. मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे संकर्षण विचार करतो, आत्ता कसा हा मोबाईल स्विच ऑफ झाला? आणि त्यानंतर तो माणूस कंटिन्युअसली कॉल करतोय पण संकर्षणचा मोबाईल स्विच ऑफ असतो. इकडे आता रागिणी सांगायला लागते, संकर्षणने हे चुकीचं केलं. मग भूमी पेटून उठते, संकर्षणने हे काहीही केलेलं नाही आहे. यावरती रागिणी म्हणते, कसं आहे ना, तू तर त्याचीच बाजू घेशील ना, कारण कसं आहे या सगळ्यामध्ये आता तू त्याचीच बाजू घेणार. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, संकर्षण निर्दोष आहे ही गोष्ट सिद्ध झालेली नाही आहे. मग तो मेडिकल काउन्सिलिंगला का समोर जात नाही आहे? तो जर का निर्दोष असेल त्याने मेडिकल काउन्सिलिंगला जावं. यावरती रागिणी म्हणते, कसं आहे ना, संकर्षणने या सगळ्यामध्ये आता इकडे तू त्याचीच बाजू घेणार, कारण तू त्याच्या प्रेमात आहेस ना, त्यामुळे तू त्याचीच बाजू घेणार. यावरती आकाश म्हणतो, आत्या विषय भरकटवू नको, मला असं अजिबात म्हणायचं नव्हतं, असं म्हणून तू भूमीचा उगाचच अपमान करू नको. म्हणजे इतकं सगळं होऊनसुद्धा आकाशचा भूमीवरती ठाम विश्वास असतो की भूमी हे असं काही करणार नाही. आणि भूमी सांगायला लागते, मला खात्री आहे संकर्षण कधीच असं करणार नाही, कारण संकर्षण या सगळ्यामध्ये एक डॉक्टर आहेत आणि डॉक्टर कधीच हे असं करत नाहीत. मी संकर्षणला पर्सनली ओळखते. आणि ती सांगते, आकाश तुलासुद्धा संकर्षणामध्ये शंका वाटते? यावरती आकाश म्हणतो, बघ मी शंका उगाचच घेत नाही आहे. जर का या सगळ्यामध्ये संकर्षणकडे ठोस पुरावा असेल त्याने चौकशीला सामोरं जावं, चौकशीला सामोरं जाऊन स्वतःला निर्दोष सिद्ध करावं, स्वतःला निर्दोष सिद्ध केलं तरच मी या सगळ्यामध्ये मानेन. मग आता भूमी सांगते, संकर्षण निर्दोष आहेत हे सिद्ध होणार, ते मेडिकल काउन्सिलिंगला पण जाणार आणि या सगळ्यामध्ये दोषी कोण आहे हे सुद्धा समोर येणार. आत्ताच संकर्षणची म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्ट येतील. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यावरती संकर्षण निर्दोष आहे हे सिद्ध होणारच आहे. आणि तितक्यात मागून संकर्षण येतो आणि तो सांगतो, नाही भूमी, नुसतं पोस्टमार्टम रिपोर्ट येऊन उपयोग नाही आहे, त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये छेडछाड झालेली असते. संकर्षण समोर येतो आणि सगळं सत्य समोर आणतो. रागिणीने पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये छेडछाड केले. रागिणीचं कारस्थान कसं उघडकीला येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.